जत तालुका संख येथे भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य शासकीय ध्वजारोहण श्रीमती रोहिणी शंकरदास, अप्पर तहसीलदार संख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सैनिक व श्री गुरुबसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका कविता पाटील, राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक आय बी कन्नुरे, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन समारंभ मुख्य शासकीय ध्वजारोहण अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ध्वजारोहणासाठी आलेले मान्यवर संखचे नूतन उपसरपंच सुभाष पाटील, माजी सैनिक सुभेदार बापू माने व सर्व माजी सैनिक किरण पाटील, आर बी पाटील, उमदीचे पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार बंधू, इतर सर्व मान्यवरांचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख प- पाहुण्या रोहिणी शंकरदास, अप्पर तहसीलदार संख व अप्पर तहसील कार्यालयाचे कर्मचारी प्रमोद कांबळे, महसूल सहाय्यक एस पी सोनुले, महसूल सहाय्यक निखिल गोसराडे, महसूल सहाय्यक अप्पर तहसील कार्यालय संख आर एस कोळी, मंडल अधिकारी संखचे प्रभारी तलाठी विनायक बालटे, नूतन तलाठी पंकज कांबळे, तलाठी संख, उपसरपंच सुभाष पाटील, माजी सैनिक सुभेदार बापू माने, हवालदार अब्बास सय्यद, सर्व माजी सैनिक, सेवानिवृत्त railway police H I Shaikh, आरोग्य विभागाचे अधिकारी, गुरुबसव विद्या ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक कविता पाटील, राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक आय बी कन्नुरे, विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार बंधू, ज्येष्ठ नागरिक, उमदी पोलीस स्टेशनचे पोलीस, राजकीय व अनेक मान्यवर ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले.